नमस्कार मित्रांनो, बघा आज रानात गेलो होतो जरा शेक म्हणलं आज मक्याची कणसं आणावं म्हणलं जरा भाजून खायला. एकच नंबर काम आहे मित्रांनो. शेगडीवर भाजतात ना, चांगले भाजतात एकदम खमंग.
हा भाजू देत ना, शिगडी पाहिजे भाजायला त्याला.
हा हा हे काय,
असली की काय देत ना,
हा लय भारी लागतात खायला.
दुकानच टाकावा आपली मका उडवतो गाडा मांजळगावला
हा हा हा
जातं एक वीस रुपये पंचवीस रुपयाला कणीस.
घेतात लोक, खाणारे घेतात ना,
सिटीत काय मिळत आहे त्याला?
लय भारी.
महिना असं चलन कणसाचं काम.
हा
हा बरं आहे. शिगडी न्यावं लागेल नाही तर कोळसं करते.
शेगडीवर करपत नाही ना, काळं होत नाही जास्त.
नाही करपत, नाही नाही काळ कशाने ते हरात भाजल्यावर चवदार
हा हा हा
चवदार होतेत ना, चवदार लागतात खायला.
हा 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 चला म्हणलं मित्रांना खायला बोलवा म्हणलं मकाचे कणसं जरा. आज गावाकडे जरा गावरान आहार असतोय, मस्त मीठ लिंबू लावायचं आणि खायचं आणि काय.
त्यांना त्यांना म्हणा आम्हाला बोलवा.
<laughs> तुम्ही या मित्रांनो,
हा तुमच्या तिकडे
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत जावा मित्रांनो, कमेंटमध्ये सांगत जावा मित्रांनो.
कटाळू नका, कटाळल्यावर का मग कसं कसं करतात.
हा हा
आता ही कामं करायला उन्हाचा कार आहे, शिरवळ नाही, सकाळ नाही,
कॅमेरा फिरवी जावा.
उन्हाच्या कारात कामं करते तर त्याची.
बरं खायला टेस्ट लागते ना, गरम गरम खायला.
हा भाजलं किती मस्त भाजलं. त्याला काय झालं, खायला गोड लागते. सगळी दावा म्हणजे सगळी भाजल्याला कळून त्यांना,
हा
म्हणजे कशा भाजलं काय
लय भारी भाजत ह्याच्यावरून.
रस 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 करतोय,
हा
त्याला काय बरं.
गरम गरम खायला बी चांगलं लागतंय ना.
हम्म त्याला काय झालं
हे काय नमस्कार या मित्रांनो, जेवायला नाश्ता करा या आता जरा जोरदार आहे का, लिंबू चाललंय मस्त पैकी, एकच नंबर बनवलंय आज शेतीतलं. हे काय नमक आहे अनुष्का, घ्या खायला. वा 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 लय बेस्ट आहे.
आता
लय टेस्ट माल आहे.
हा,
एका आईला बी देतोय मित्रांनो.
लय भाजले बाबा.
हा
असं खायचं म्हणजे फुगते ना माणसं.
मग आता हे लिंबू लावून काय सोपं होय.
लिंबाला पोळत आहे बायलं.
हा गरम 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 झणझणीत
हम्म.
नमक टाकून मस्त पैकी.
फुगायची माणसं पोळत आहे.
कसं आहे मित्रांनो, या लय भारी झालं गड्या. इकडे बी चाललंय भाजायचं अजून. निकुमाला भाजतंय ते आमच्या.
सगळ्याच लागतंय,
हम्म
सगळ्याच लागतंय.
रानातून आणलं होतं गरम गरम जरा.
हम्म. बाजार आहे का इथं दवा?
लय गरम आहे, पोळत आहे मित्रांनो.
रानातून जाऊन आणायचं.
हम्म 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 असं भाजत आहे, तडा तडा वाजत आहे.
देसाळू नाही.
गावलं नाही.
मग
मित्रांनो म्हणलं बोलवा खायला.
येते ना त्यांना काय, ये मग आमचं घर बघाय.
हा हा या मित्रांनो आमचं घर बघायला. असं मकाचे कणसं खायला या मित्रांनो. आमच्या अनुष्का बी खाते ना, मस्त चाललंय. आमची आई बी खाते.
खायला काय झालं? आई तर खाल्ल्या गोडा ना गोडा.
हा इकडं भाजते अजून. मस्त झणझणीत नाश्ता चाललाय दुपारचा मित्रांनो. आणि शेगडीवर काय होतंय, एकदम मऊ भाजतंय मित्रांनो.
हरात भाजल्यावर भाजते.
चुलीवर चुलीवर काळं होतंय जास्त, चुलीवर हारात भाजत नाही व्यवस्थित.
आहार बा हराव हराव भाजते.
हा हा
लाल आहे ती, लाईट आहे कशाला म्हणते.
लय भारी भाजतंय. ठीक आहे, भाजलं हे बी तडा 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 वाजत आहे मस्त पैकी. लय झणझणीत कार्यक्रम चाललाय भाऊ आपला. लिंबू लावलंय, चव लागते, मीठ लावलंय.
लय चवदार,
हा अशा प्रकारे चाललंय मित्रांनो.
लय भारी लागते खायला.
हा
गरम आहे आणि
लय गरम आहे.
काय पोळत आहे, मी धरले बळच.
हा या तुम्ही पण खायला मित्रांनो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो
तुम्हाला जावायसाठी ऊन म्हणून लागत नाही.
आणि कमेंटमध्ये सांगा मित्रांनो कसं वाटलं दुपारचा नाश्ता. मक्याचे कणीस आहे मित्रांनो, गावरान मका आहे,
लय भारी आहे. हम्म.
चविष्ट पदार्थ आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, फॉलो करा, लाईक करा मित्रांनो आणि कमेंटमध्ये सांगा मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ.